मी कडून तर आता असं ठरवलं भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला गोहडा लावणार आणि विरोधक जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर शिव्या दिन पण बटन त्या लागणार <laughs> आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जी सीपीन उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं वरी लिहून <laughs> सो ये सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार तवा ह्या पाश्या तोंडवाश्यानं आणि ह्या देवेंद्र चलो नागपूर पायी दिंडी सोयाबीनला सात हजार भाव द्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले डिझेल घ्या पेट्रोल घ्या गॅस घ्या खताचा भाव काय होता चारशे पुन्हा त्याच्यात जीएसटी चारशेचा भाव आज साडे किती वाढले तिप्पट आणि मालाचा भाव आठशे न कमी बेचाळीसशे विकत त्रेचाळीसशे सोयाबीन अरे ह्याच्यात माणसं काय तुम्ही देव ज्याला म्हणतात त्याला अनुउतवा आणि जगमानाव त्याला शेतकऱ्याचं का दहा वर्षाचा भाव असतो का आज ते बी तेवढी सुद्धा भाव नाही आता त्या पंजाबहून दहा गाई आणल्या गा मी जरशे तुम्हाला माहित आहे त्याच्यात गेले अकरा लाख रुपये तवा होता छत्तीस ते अडतीस भाव आज एक ते चोवीस रुपये दूध हा खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो म्हणजे एका किंट्याला किती झाले छत्तीसशे रुपये आणि दुधाचा भाव कमी असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे चाऱ्याचे भाव गगनाला बिडलेत ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला कोणत्या जगणार आहे नीट आणि मला एक प्रश्न पडला ज्या मोदीनं भोपाळमध्ये दोन चार लाख पुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि दोन दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या अर्थ चाव्या त्याला दिल्या मग मला प्रश्न पडला ही अन्न खाते खात्यात कि वाटाली मला कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही शंभर शंभर कोटी पै ज्या केजरीवालच्या माग कुठं सापडाल नाही दीड वर्ष झालं ईडी छापे मारून पंचवीसदा बेजार आहे एक रुपया सापडला नाही त्याला मधी आणि सत्तर कोटीवाल्याला किंवा मंत्रीपद वारे देश ह्याच्या पैज लोक मेले का देशापाठी ती देव देव म्हण अर कुठं स्वतः स्वतःची माईबाप सांभाळणार कुठे आणून देव दगड आणि ज्याला करायचं ते करल ना जाऊन देव देव, देव, देव।, जी जी देव, देव। माई बाप सांभाळल तर नाही आणि राम राम बर तुम्ही हिंदू आह राम दाखिवला तुमचा दहा फुटाचा मोदीन दोन फुटाचा राम तुमचा तरी मी तुम्हाला राग आला नाही म्हणजे मोठा आहे का मोदी का चाललंय की काय नाही या देशात मला हीच बानगड कळलं मी तर आता असं ठरवला भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला दहाशेव्या दिन पण बटन त्याला अहो एवढा नीचपणाचा कळस असते का ओम दादा सारखा तर नंबर एक माणूस नाही बरं ओम दादा तर दिलच जनता दिल पण मी का सांगाल माझ्या दुश्मनाला मी पण ह्याला देणार नाही इतका वैताग आलाय आव शेतकरी जगेल कसा जे जो चार पैसे नौकरदार ती दिकडे बोलते ती शेतकरी अशीच अरे तुझे दोन महिन्याची पगार नाही होती तुझी माय रडत बोम आमचे तर सहा सहा महिने उसाचे बिल देत नाही फडणवीस न राष्ट्रवादी फुल्ली शिवसेना फुल्ली याच्याबद्दल काय वाटतं त्यांच्याजवळ माणसंच नाही तर ऐतिच घ्यावं लागते याला एकविल एखरू झालं कुठला आणते मग सगळे बाहेरल्याचं जाणावं लागते आणि देशात जेवढे पक्ष आहेत त्याच्यातले जेवढे भ्रष्टाचारी बलात्कारी टोटल भाजपमध्ये आले बाकी जे आता राहिले ती एकदम प्युअर आहेत दुधापासून आम्ही तयार करता अन्न आम्ही करता तयार। आणि आम्हाला दोन हजार द्यायला काम बी कर अरे फक्त आम्हाला भाव दी काहीच देऊ फुगत काहीच द्यायचं नाही आणि त्याच्यात बी शेतकरी मी आला शिकून वरी दाबायचं वरी वरील पण आपल्या बापानं तिकून माल आम्ही या देशात जगत दे असतो तुमच्या मनावर भाव घेता खत तुमच्या मनावर औषधं तुमच्या मनावर मोबाईल तुमच्या मानावर चष्मा तुमच्या मानावर चप्पल तुमच्या मनावर बघा तुमच्या बापानं पिकवू लागत आमचा तुम्ही दिल्लीत बाळ काढा तर शोभा जी रॉ मटेरियल आहे खतासारखा भाग बाग ती तुमचं चारशे केला जवारी कधी तीन हजार जवारीला ही रॉ मटेरियल घालून जवारी बनवायची रॉ मटेरियल चाललंय तीन हजार रुपये जवारी बी तीन हजार कुणाला परवडणार आहे कच्चा माला बसून उत्पादन केल्यावर त्याला भाव जास्त पाहिजे का काहीच नाही मी काय म्हणाला मला ह्याच्या पुढे बोलायचं आहे की बाबा या लोकांनी खरा देव कोणाहीच वळखायला नाही तुम्हाला पटतंय का बघा मी काय सांगाल करुणासारखं ते करुणासारखी आपत्ती आली सगळा हजारो कोटीचे व्यवसाय ठप देश ठप राहिला तसं जर फक्त आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी जर ठप राहिलो असतो सकाळ सकाळी जर आम्ही गाईचं म्हशीचं दूध नाही काढल्या हवं हो। तुम्ही काय उत्पेत होतो जागी हा आणि आम्ही जर समजा भेंडी गवारी मिरची जर नाही तोडून आणल्यावर काय खात होतो तुम्ही देव तर कोण लावून होते शिर्डी इटल बालाजी सगळं आम्ही सकाळ सकाळी जाऊन आमच्या जीवाची परवा न करता आम्हाला जीवाची भीती नाही का तरी पण आम्ही दूध काढून आणलो मळवे तोडून पोच केलो म्हणून खाल्लो तुम्ही मग देव कोणा शेतकरी शेतमजूर देव आहे का दगड देव आहे मोदी नाही ती देव नाव माणूस म्हणायच्या ना लायकीचा नाही एवढा लबाड बोलतोय राव आजपर्यंतच्या इतिहासात मी इंदिरा गांधीच्या काळापासून आणीबाणी सुद्धा बघितला कुकडे बिकडे मधी घातलेला पण एवढा लबाड माणूस बघायला नाही आता ही लोकाला काय वाटतं भाजपचा मी अजून गडकरीच्या विरोधात एक शब्द बोलला नाही आणि अटलजीच्या एक शब्द आतापर्यंत बोलला नाही जर कुणी इथं कपडे काढतो मुख्यानं महाराज असतय गायभक्त काय बोलत अंधभक्ताबद्दल काय बोलायची गरज आहे की कायम तशीच राहणार कारण आयथ मिळालेलं असतंय जेव्हा कष्ट करून खाल्लं त्याला कळतंय काय किंमत असते आयते का बाळ लालची लोक पैसे बिसे का गुटेदारी आमचा कार्यक्रम तसा नसते शेतात काम करायचं आणि येऊन बोलायचं नाही नाही विषय आता दुसरा नाहीच कुणी काय राहू काय राहू फक्त भाजप सोडून ती त्यांचे त्यांच्या विचाराचे ती दोन तीन गेलते त्यांना सोडून कुणाला बी त्यांना तर विषयच नाही हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या इथं काय पूजा साधी बी असली तर नवरा बायकोची जोडी लागते हिंदू संस्कृतीमध्ये आता घरी सुद्धा आपण कार्यक्रम केलो तर जोडी लागते मग तिथं रामाची प्रतिष्ठा होती समजा तिथे लागत नाही का तिथे तर तिन्ही बी रेंडवे होते मोदी बायकून आहे योगी बायकून आहे आणि मोहन भाग या तिघाला बी बायका मग ती चलते का आणि इथं सांगायचं घरी पूजा करता जोड लागत्या मुळे नावराबाई अ ही मला एका गोष्टीचं वाटतंय की बाबा हिंदूला काय कळतंय का नाही एक हिंदू म्हणल्यानंतर आता एक तर तुम्हाला रामाला राम मानावला रा। रा। तर मोदीला रामदेव असून सीते त्यानं जंगलात फिरला सीते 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 म्हणून हा मग तुम्ही त्याला मानणारा का या मोदीनं बायको सोडून दिलं त्याला मानणार म्हणजे एक नक्की कोणतं तर बायको सोडणाऱ्याला धरायचा का ज्या देवाने सीते पण येणला त्याला मानायचा तुम्हाला